जैसे धरती पर खड़ा है वो पेड़, जैसे माँ की ममता का हो गहना। हर शाख में बसे हैं सपने, हर पत्ता जैसे माँ का चेहरा। एक पेड़ माँ के नाम, जिंदगी का है ये पैगाम। उसकी छाँव में सब कुछ आसान, सिर्फ प्यार की है ये पहचान। जैसे वो पेड़ हर मौसम सहे, माँ भी हर दुख सहती है। उसकी जड़ों में है ममता का रस, उसकी शाखों में है प्यार का एहसास। एक पेड़ माँ के नाम, जिंदगी का है ये पैगाम। उसकी छाँव में सब कुछ आसान, सिर्फ प्यार की है ये पहचान। एक पेड़ माँ के नाम, जिंदगी का है ये पैगाम।
आज
उसकी छाँव में सब कुछ आसान, सिर्फ प्यार की है ये पहचान। जब भी थक जाए हम, उसकी छाँव में आराम आए।
लहान कार्यालय मी सर्वात जास्त आवडते. त्यात आपण एक पेड माँ के नाम या उपक्रमाची सुरुवात करत आहोत पाळधीपासून.
जब भी जीवन में हो अंधेरा, माँ का प्यार हमें राह दिखाए।
आणि मी सर्वात पहिले सांगू इच्छिते, या उपक्रम जळगाव जिल्हा परिषद राज्यात प्रथम चालू आहे.
एक पेड़ माँ के नाम, जिंदगी का है ये पैगाम।
किती नंबर?
उसकी छाँव में सब कुछ आसान, सिर्फ प्यार की है ये पहचान।
एक नंबर. एक पेड माँ के नाम जे आमच्या आदरणीय पंतप्रधान महोदयांची संकल्पना होती.
हर पत्ता, हर फूल, हर शाख माँ के प्यार का है उपहार।
जेव्हा आपण वृक्षारोपण करतो तेव्हा गावात कुठेतरी लोक विसरून जातात.
उसके बिना जीवन है अधूरा, उसका प्यार है हमारा संसार.
बाबा वृक्ष लावला, त्याच्यानंतर काय झालं, तो वृक्ष मरून जातो, त्याला कोणी पाणी टाकत नाही, त्याचं संगोपन कोणी करत नाही. म्हणून एक पेड माँ के नाम म्हणजे मी माझ्या आईसाठी जे आज इथे लावणार आहे त्याची पूर्ण जबाबदारी मी स्वतः घेणार आहे. मी मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून, हे शिक्षक म्हणून आणि तुम्ही विद्यार्थी म्हणून तुम्ही जे कुठलं शाळेत झाड इथे आज लावणार आहे त्याची पूर्णपणे काळजी, जसं तुमची तुम तुमची आई तुमची घेते किंवा तुम्ही तुमची आईची घेणार भविष्यात, तशी तुम्ही त्या वृक्षांची, त्या झाडांची काळजी एक वर्ष, दोन वर्ष, पाच वर्ष घेणार. जोपर्यंत तो मोठा होत नाही आणि चांगला होत नाही, बनत नाही, तोपर्यंत तुम्ही त्याची काळजी घेणार. हा तो उपक्रमाचा उद्देश आहे, अर्थ आहे. मग इथे बसलेले सगळ्या विद्यार्थ्यांना एकतर वृक्षांचं काय महत्व आहे, तो नेहमी आम्हाला देतो. काय देतो? हवा देतो, सावली देतो, फळं देतो, एवढी गोष्टी देतो, म्हणून आम्हाला त्याची काळजी घ्यायची. लावल्यानंतर त्याला वेळेवर पाणी द्यायचं, आजूबाजूला जेवढं घाण इकट्ठा झाला तो साफ करून घ्यायचं आणि तो पेड मला मोठा दिसला पाहिजे. म्हणजे मी जसं जसं मोठा होणार आहे तसं तसं तो वृक्ष सुद्धा मोठा व्हायला पाहिजे. हे मनात धरून आपण सगळे आज वृक्ष लावणार, हो की नाही? फक्त मुलं लावणार आहे की मुली पण लावणार आहे? मग मुलींनी पण म्हणायचं ना हो. तुम्हाला नाश्ता भेटला नाही, त्यांना भेटला असं वाटतंय. तुम्ही नाश्ता करून आले, मग एकत्रित सगळ्या मुलांना म्हणायचं आपण वृक्षांची काळजी घेणार का? मुली बोलत नाही शाळेत. चल जाऊया, मुली बोलणार नाही पण लावणार आणि काळजी घेणार वृक्षांची. एवढं बोलून आज सगळ्यांना शुभेच्छा देते. माझ्या शिक्षणाची टीमला शुभेच्छा, त्यांनी एवढी मेहनत केली की जळगाव जिल्हा एक नंबरवर आहे. आणि सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाच हजार. खरं म्हणायला गेलं तर हा एक चांगला उपक्रम महाराष्ट्रामध्ये आणि जळगावमध्ये जो सुरू आहे त्याची सुरुवात ही आपल्या गावापासून होते, त्याबद्दल मी आपल्या स्वतःला भाग्यशाली समजतो. आज मॅडमांनी वृक्षाच्या बाबतीमधलं महत्त्व आपल्याला कळवून दिलेलं आहे. खरं म्हणायला गेलं तर या वृक्षापासून आपल्याला काय काय नाही मिळत. एखाद्या दवाखान्यामध्ये आपण ज्यावेळेस ऍडमिट होतो आणि ज्यावेळेस ऑक्सिजनची गरज पडते त्यावेळेस लक्षात येतं की आपलं झाड जे रोज ऑक्सिजन देतं ते किती रुपयाचं आहे, कारण की त्याचं महत्त्व आपल्याला दवाखान्यामध्ये गेल्यानंतर कळतं. आपल्याला जो ऑक्सिजन मिळत असतो तो सगळ्या झाडांपासून मिळत असतो. आणि आज आपण बघत आहेत जी सगळी भाजीपाला आहे का काही बाकी गोष्टी येत आहेत ते सगळ्या ऑर्गॅनिक नाही तर सगळ्या फवारणीच्या येत आहेत. पण हे एकमेव अशी झाडं आहेत ज्याचे आंबा आहे, शेवगाच्या शेंगा आहे, चिकू आहे, डाळिंब आहे किंवा इतर जी मोठी झाडं आहेत त्यांचे येणारे जे फळं आहेत ही बऱ्यापैकी विदाऊट फवारणीची आहेत, म्हणजे ज्याच्यापासून आपल्याला कुठलाच प्रादुर्भाव होऊ शकत नाही. त्यामुळे हे झाड ज्याप्रमाणे आपल्याला आई लहानपणापासून मोठं करते आणि आपल्यावर संस्कार घडवते, तसं प्रत्येकाने आता या झाडाची काळजी घ्यायची आहे. आणि मला खात्री आहे की आपण सगळेजण या झाडाची काळजी घेणार. या शाळेच्या प्रांगणामध्ये आपण झाडं लावत असताना किंवा इतर ठिकाणी झाडं लावत असताना ज्याप्रमाणे आपण कुठल्याही गोष्टीमध्ये कुटुंबामध्ये आग्रह पकडत असतो की मला ही गोष्ट करायचीच आहे, त्याप्रमाणे आज जीवनामध्ये एक गाठ बांधून घ्या की मला एक झाड माझ्या आयुष्यामध्ये मोठं करायचं आहे. आणि मला खात्री आहे की या आव्हानाला आपण सगळेजण साथ द्याल.
या ठिकाणी आपण सगळे विद्यार्थी आणि सगळे अधिकारी मंडळी या ठिकाणी आलात, त्याबद्दल गावाचा नागरिक या नात्याने मी आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो. पुनश्च आपल्या सगळ्यांना खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.